मैद्याचा वापर न करता गव्हाचं पीठ वापरून एकदम सोप्या पद्धतीने अगदी घरच्या साहित्यामध्ये मस्त अशा टम्म फुगलेल्या खुसखुशीत खस्ता भरपूर सारण घातलेल्या ओल्या मटरच्या कचोऱ्या. तर ही कचोरी बनवल्यानंतर कुणाचा विश्वासही बसणार नाही की ही घरी बनवली असून गव्हाच्या पिठापासून बनले आहे. इतकी ही कचोरी टेस्टी, यम्मी आणि खस्ता खुसखुशीत बनून तयार होते. नमस्ते, मी सत्या, Satya's Recipe Marathi या चॅनलवर आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आजच दुपारी रिकाम्या वेळेत हा ओला मटार मी सोलून ठेवला होता आणि आता ही matar kachori बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा मी येथे मटर उकडून घेणार आहे. तर पाण्यामध्ये एक कप मटर घेतले आणि यामध्ये अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा साखर ॲड केली. यामुळे मटरचा कलर अगदी हिरवागार राहतो. आता हे मटर उकडे तोपर्यंत आपण कचोरीचं वरचं जे आवरण असतं ते बनवण्यासाठी पीठ मळून घेऊ. तर मी येथे एक कप गव्हाचं पीठ घेतलं. तर मी हे रेडीमेड पॅकेटमधील गव्हाचं पीठ वापरत आहे. तुम्ही घरचं गव्हाचं पीठ वापरलं तरीही चालू शकतं. आता यामध्ये चार फुल्ल चमचे बारीक रवा, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा ओवा हातावरती चोळून ॲड केला. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून वापरू शकता, पण रवा आवर्जून वापरावा. आता हे सुके जिन्नस चांगले मिक्स करून घेतले आणि यामध्ये पोहे खायच्या चमच्याने फुल्ल भरून तीन चमचे खाण्याचं तेल ॲड केलं. आता तेल याच्यापेक्षा कमी किंवा जास्तही वापरू नका. कमी वापरलं तर खुसखुशीत बनणार नाही आणि जास्त वापरलं तर कचोरी तेलकट बनेल. त्यामुळे हे तीन चमचे तेल अगदी बरोबर आहे. त्यानंतर हे तेल गव्हाच्या पिठाच्या प्रत्येक कणाला लागेल अशा पद्धतीने चोळून घ्यायचं आणि हलक्या हाताने मूठ वळून पाहायची. मूठ वळली जाते म्हणजे तेल अगदी व्यवस्थित पडलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून अगदी घट्टही नाही आणि अगदी पातळही नाही असं पीठ मळून घ्यायचं. तर आपण पुरीला पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं पातळ पीठ मळून घ्यायचं. अगदी पुरीसारखं घट्ट पीठ मळलं तर तेलामध्ये कचोरी फुटते, त्यामुळे पुरीला मळतो त्याच्यापेक्षा हलकंसं पातळ आणि जास्त वेळ पीठ मळून घ्यायचं. आणि आता यावरती झाकण लावून कमीत कमी पंधरा मिनिटं ते अर्धा तास बाजूला ठेवून द्यायचं. आता पीठ मळे तोपर्यंत मटरही पाच मिनिटात चांगले उकडले गेले आहेत. आता या पाण्यातून मटर काढून घेऊ आणि हे मटरचं सारण बनवण्यासाठी म्हणजेच कचोरीमधलं स्टफिंग बनवण्यासाठी चटपटीत असा मसाला बनवून घेऊ. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक इंच आल्याचे तुकडे, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, थोडीशी देठासहित कोथिंबीर किंवा कोथिंबीरीचे देठ, एक चमचा धने, एक चमचा जिरे आणि एक चमचा बडीशेप. तर कचोरीमध्ये बडीशेप आणि धने घातल्यामुळे कचोरीला खूप छान टेस्ट येते. आता हा कचोरीचा मसाला खूप बारीक वाटायचा नाही, तर अशा पद्धतीने भरडसर वाटून घ्यायचा. त्यानंतर एका पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतले. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये दोन चिमूट हिंग ॲड केला. तसेच भरडसर वाटून घेतलेला मसालाही ॲड केला. आता गॅसची फ्लेम स्लो केली आणि स्लो फ्लेमवरती मसाला चांगला परतून घ्यायचा. तर या मसाल्यामध्ये धने, जिरे, बडीशेप, आले, लसूण सर्व काही कच्चंच वापरलं असल्यामुळे मंद गॅसवरती मसाले एक मिनिटभर तरी चांगले भाजून घ्यायचे. आणि त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा कसुरी मेथी हातावरती चोळून ॲड केली आणि सर्वात शेवटी अर्धा चमचा आमचूर पावडर ॲड केली. तर या कचोरीच्या स्टफिंगमध्ये आमचूर पावडर घातल्यामुळे कचोरीला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे आमचूर पावडर नक्की वापरावी. आता या तयार मसाल्यामध्ये उकडून घेतलेले मटर ॲड केले, त्याचबरोबर एक उकडलेला बटाटा ॲड केला. बटाटा नाही वापरला तरीही चालू शकतं, पण कचोरीमधील जे सारण असतं त्याला या बटाट्यामुळे खूप छान असं बाइंडिंग येतं आणि बटाट्यामुळे टेस्टही छान येते, त्यामुळे मी बटाटा वापरला आहे. आता हे सर्व मॅशरने चांगलं मॅश करून घेऊ. तर काही जण मटर न उकडता कच्चे मटर मिक्सरमध्ये बारीक करून अशा पद्धतीने सारण बनवतात, पण त्यामुळे मटरला पाणी सुटतं आणि सारण ओलसर बनतं. त्याचबरोबर मटर उकडले गेले नसल्यामुळे मटरचा कच्चा वासही या सारणाला येतो. तर मी येथे मसाल्यांमध्ये मटर आणि बटाटा चांगलं मॅश करून घेतलं आणि आपलं हे कचोरीचं सारण बनून तयार झालं. आता सर्वात शेवटी यावरती चवीनुसार मीठ ॲड केलं आणि अगदी थोडासा म्हणजेच एक दोन चिमूट गरम मसाला ॲड केला आणि गॅसची फ्लेम स्लोच आहे आणि स्लो फ्लेमवरती परत एकदा हा मसाला चांगला परतून घेतला. आणि सर्वात शेवटी यामध्ये चार ते पाच काजूच्या ब्या बारीक कट करून ॲड केल्या आणि एक चमचा मनुकेही ॲड केले. आता हे सर्व सारण चांगलं मिक्स करून घेतलं. आता काजू ब्या आणि मनुके पूर्णपणे ऑप्शनल आहेत, पण हे टाकल्यामुळे कचोरीला खूप छान टेस्ट येते. आता पहा, या सारणाचे अगदी छोटे छोटे असे गोळे बनवून घेऊ. तर मी एकाच वेळेस अशा पद्धतीने या आकारामध्ये सर्व गोळे बनवून घेतले, म्हणजे कचोरी बनवताना सारणाचा हात कचोरीला लागणार नाही. तर मी येथे या सारणाचे एका साईजमध्ये सात गोळे बनवून घेतले. आता सारण बनवे तोपर्यंत पीठ मळल्यापासून जवळपास अर्धा तास झाला आहे आणि अर्ध्या तासात हे पीठ चांगलं भिजलं गेलं आहे. आता हे पीठ परत एकदा चांगलं मळून घ्यायचं आणि त्यानंतर या पिठाचे मी छोटे छोटे असे सात गोळे बनवून घेतले. आता कचोरी बनवण्यासाठी एक एक गोळा हातावरती चांगला मळून घ्यायचा आणि त्यानंतर या गोळ्याची पारी बनवून घ्यायची. तर आपण मोदक बनवण्यासाठी किंवा पुरणपोळी बनवण्यासाठी पिठाची जशी पारी बनवतो त्याप्रमाणे ही पारी बनवून घ्यायची. सेंटरला थोडंसं जाड पान ठेवायचं आणि काटाने पातळ करायचं आणि त्यानंतर या पारीमध्ये आपण बनवलेला सारणाचा गोळा भरून घ्यायचा.
तर पहा, मी कचोरीमध्ये भरपूर सारण भरून घेतलं आहे आणि ही कचोरीचे जे पान बनवलं आहे किंवा पारी बनवली आहे ही पारी अशा पद्धतीने फोल्ड करत एकत्रित करण्याचा प्रयत्न करायचा आणि त्यानंतर वरच्या साईडला खेचून अशा पद्धतीने चिकटवून घ्यायची. तर ही कचोरी वरच्या साईडला चिकटवत किंवा सील करत असताना अगदी व्यवस्थित चिकटवून घ्यायची, म्हणजे तेलामध्ये फुटत नाही. आणि त्यानंतर दोन्ही हाताने गोळा चांगला गोल बनवून घ्यायचा आणि दोन्ही हाताच्या मध्ये दाब देऊन गोळा दाबून घ्यायचा आणि ही आपली कचोरी बनून तयार झाली. तर मी येथे अजून एक कचोरी बनवून दाखवते. तर पहिल्याप्रमाणेच मी गोळा हातावरती मळून चांगला प्लेन करून घेतला आणि या गोळ्याची बोटाच्या साहाय्याने अशा पद्धतीने पारी बनवून घेतली. तर ही पारी पहा, खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त जाडही बनवलेली नाही. आता या पारीमध्ये सारणाचा गोळा ठेवला, पारी काटाने फोल्ड करत एकत्रित करून घेतली आणि हलक्या हाताने वरच्या साईडला खेचून या पिठाने सारणाच्या गोळ्याला पूर्णपणे सील करून घेतलं. तर हे पीठ आपण एकदम सॉफ्ट मळून घेतलं होतं, त्यामुळे गोळा बनवताना गोळ्याला अजिबात लेयर्स पडलेले नाहीत, अगदी प्लेन असा गोळा बनवून तयार झाला आहे. तर तुम्ही बघू शकता, हा तयार गोळा दोन्ही हाताच्या मध्ये ठेवायचा आणि अशा पद्धतीने गोळ्याच्या सेंटरला पहिल्यांदा दाब द्यायचा आणि त्यानंतर साईडने म्हणजेच कचोरीच्या काटाने दाबून कचोरी थोडीशी मोठी करून घ्यायची. तर अशा पद्धतीने कचोरी व्यवस्थित दाबून घेतल्यामुळे कचोरी मस्त अशी फुलली जाते. आता कचोरी तळण्यासाठी तेल खूप जास्त गरम करायचं नाही, कोमट ठेवायचं आणि त्यानंतर यामध्ये कचोरी सोडून घ्यायची. तर पहा, कचोरी सोडल्यानंतर अगदी हलके हलके बुडबुडे येत आहेत. इतपतच तेल गरम करायचं आणि कचोरी तेलामध्ये सोडल्यानंतर गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आणि पूर्णपणे कचोरी स्लो फ्लेमवरतीच तळून घ्यायची आहे, म्हणजे कचोरी आतपर्यंत भाजली जाते आणि कचोरी मस्त अशी खुसखुशीत आणि खस्ता बनते. तसेच तेलामध्ये कचोरी सोडल्यानंतर पूर्णपणे फुले तोपर्यंत म्हणजे एका साईडने हलकासा कलर चेंज होईपर्यंत कचोऱ्या पलटायच्या नाहीत किंवा हलवायच्याही नाहीत. आता पहा, कचोऱ्या मस्त अशा फुलल्या गेल्या आहेत. आता या पलटून घेऊन दुसऱ्या साईडनेही चांगल्या फ्राय करून घेऊ. तर कचोरीला दोन्ही साईडने चांगला डार्क कलर येईपर्यंत मंद गॅसवरती आलटून पालटून चांगल्या फ्राय करून घेतल्या. तर कचोरी तळत असताना सर्वात महत्त्वाचं गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आणि स्लो फ्लेमवरती चांगला सोनेरी कलर येईपर्यंत कचोऱ्या तळून घ्यायच्या, म्हणजे कचोऱ्या अगदी आतपर्यंत मस्त अशा भाजल्या जातात.
आणि कचोरी जर हाय फ्लेमवर किंवा मीडियम फ्लेमवर तळली गेली तर आतून कच्ची राहते, त्यामुळे मस्त अशी खस्ता खुसखुशीत बनत नाही. आणि या पद्धतीने मी सर्व कचोऱ्या तळून घेतल्या आणि कचोऱ्या पहा किती मस्त खुसखुशीत आणि खस्ता बनून तयार झाल्या आहेत आणि अजिबात तेलकटही नाहीत. मी या कचोऱ्या गव्हाचं पीठ वापरून केल्या आहेत. तुम्ही अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्धा मैदा वापरून किंवा पूर्णपणे मैदा वापरूनही बनवू शकता. तर ही मस्त अशी गरमागरम matar kachori, वरून चिंचगुळाची चटणी आणि बारीक शेव इतकी मस्त लागते सांगू, तिखट, खट्टा, मिठा सर्व चवीची ही matar kachori एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, तसेच कमेंट्स करून सांगायला विसरू नका कशी बनली आहे ते. आणि माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो करून घ्या, म्हणजे माझ्या नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. Thank you, bye.